तुम्हाला जादुईचा तलाव याची गोष्ट सांगणार आहे. एकदा एक जंगल असतं, तिथे खूप सारे प्राणी राहत असतात. हत्ती, वाघ, सिंह असे भरपूर प्राणी राहत असतात आणि खूप सारे पक्षी राहत असतात. तर त्या जंगलाच्या तिथे खूप सारे डोंगर, खूप सारे तलाव. तर तिथे एक तलाव पण असतं, त्याच्यातलं पाणी खूप गोड असतं. तर सगळे प्राणी त्या तलावावर पाणी प्यायला जायचे. तलाव पण पाणी पिऊ द्यायचं, कारण त्या तलावाचं पाणी कसं होतं? गोड. आणि मग अशाच एक दिवस सिंह आणि हत्ती आले त्या तलावाला पाणी प्यायला. तर मग सिंह म्हणतो थांबून की, अरे कुठे चाललाय, थांब, आधी मी पाणी पितो, मग तू पाणी पी. तर मग तर मग हत्ती आणि सिंहामध्ये भांडण सुरू होतं. तर मग ते जादू तलाव जो होतं ना, त्याच्यातनं कासव बाहेर येतो आणि कारण विचारतो की तुम्ही का भांडतात आहेत? तर मग सिंह म्हणतो की या हत्तीला समजव. तर मग कासव म्हणतो की हे जादुई तलाव, हे तर माझे काय ऐकत नाही आहे, तूच यांना समजव. तर मग जादुई तलाव त्यांना जोडून देतो, सिंह आणि हत्तीला. तर मग ते म्हणतात, ठीक आहे, आम्ही जातो. तर ते जंगलात जातात आणि सगळे प्राणी हसतात. मग त्या दोघांचं लक्षात येतं की भांडणं काही चाललं नाही. सिंहाने हत्तीच्या लक्षात येतं की आपण खूप मोठी चूक केली आहे भांडून. तर मग ते परत जादुई तलाव जवळ जातात. सिंहाने हत्ती तलावाच्या जवळ जातात आणि म्हणतात की सॉरी जादुई तलाव, आमच्याकडनं चूक झाली. तर ते जसं माफी मागतात तसं जादुई तलाव त्यांना वेगळं करतो वेगळं करतो. तर मग कासव म्हणतो की हत्ती, तू कधी भांडायला नाही पाहिजे आणि सिंह, तू आपली प्रजाची काळजी घ्यायला पाहिजे. आता एवढा गर्व काही चालत असतो. तर मग सिंह हत्ती आपल्या रस्ते चालले जातात आणि ते याच्यापुढे कधीही भांडले नाही. तर या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की कधीही भांडायला नाही पाहिजे. तर अशी होती जादुई तलाव याची गोष्ट. बाय.